जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संचालिका कविताताई गवळी यांच्या संकल्पनेतून आज पुन्हा एकदा चांदवड तालुक्यातील गरजू महिलांसाठी मोफत शिलाई मशीन वाटप आयोजित करण्यात आला. या संस्थेच्या वतीनं महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आलेला असून या माध्यमातून महिलांना उदरनिर्वाहासाठी टेलरिंग व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना आणि शेतकऱ्यांना आवश्यक उपकरणे जसे की घरघंटी मशीन, वॉशिंग मशीन, फ्रीज, कपाट, बेड तसेच शेतीसाठी लागणारे कुट्टी मशीन अल्पदरात उपलब्ध करून देते. मात्र सामाजिक बांधिलकी जपत संस्थेने आज विशेषतः गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन देऊन त्यांना स्वावलंबनाच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न केला आहे. या कार्यक्रमात संस्थेच्या संचालिका कविताताई गवळी यांनी सांगितले की या शिलाई मशीनच्या मदतीने महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भर व्हावे हा आमचा हेतू आहे. भविष्यात महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणखीन अनेक उपक्रम राबवले जातात. या प्रसंगी प्रवीण गवळी, सुरेखा तांदळे, संध्या निर्भवणे, आनंद वानखेडे, ज्योती मोरे, विके कुशारे, गोपाल बडगुजर, निखिल गांगुर्डे आदी मान्यवर तसेच मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
सर्वांना नमस्कार. जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेमार्फत आपण अ, किचन अ, सेट, गिरणी मशीन आणि सोफा, कपाट, कॉट, तिथून आहे तर परत अ, फ्रीज, वॉशिंग मशीन ह्या वस्तू आपण स- कमी दरामध्ये सर्व गरीब जनतेपर्यंत आपण पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. आणि जोगेश्वरी विक अ, सेवाभावी संस्थेला आपल्या राधिका फाउंडेशन आणि सावित्रीबाई मल्टीपर्पज सोसायटी यांचं पण सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि या सर्वांच्या सहकार्यातून आपण ह्या सर्व वस्तू ह्या गरिबांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. आणि ह्या वस्तू देऊनच मॅडमांचं किंवा जोगेश्वरी विकास अ, सेवाभावी संस्थेचं अ, थांबणार नाही, तर यांना सर्वांना रोजगार निर्मिती म्हणून एक सोलर प्लॅन म्हणून आपण सोलर ड्राय हे पण मशीन आपण उपलब्ध के करतो आहे. आणि त्या उपलब्ध केल्याच्या नंतर सर्वांना रोजगार उपलब्ध होईल. तर अ, ह्या आपल्या जोगेश्वरी विक अ, सेवाभावी संस्थेचं हे उद्दिष्ट आपण सर्वांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न कर करू. आणि माझी चांदवड तालुका आणि नाशिक जिल्हा सर्वांना असे आव्हान करतो की त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर जेवढं शक्य होईल तेवढं याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा आणि सर्वांनी बुकिंग ह्या घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी जोगेश्वरी बहुउद्देशीय स संस्थेमार्फत बोल संस्थेचे चालक कविता प्रवीण गवळी. तर आपण आ आत्तापर्यंत हजारो महिलांना सवलतीच्या मार्फत शिलाई मशीन, घरघंटी, कपाट, फ्रीज, वॉशिंग मशीन ह्या गोष्टींची वाटप केलेली आहे. तर समाजाच्या बांधिलकी, सामाजिक बांधिलकी जपत आपण गरीब होतकरू मै तीन महिलांना जोगेश्वरी बहुउद्देशीय संस्थेतर्फे तीन शिलाई मशीन मोफत वाटप करण्यात आली आहे. परत एकदा सांग, भविष्यात आम्ही असेच उप उपक्रम राबवत राहू. तर ज्यांना बी बहुउद्देशीय जोगेश्वरी बहुउद्देशीय संस्थेशी संपर्क करायचा असेल तर त्यांनी नव्वद प नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस पंचावन्न नव्वद या नंबरवरती संपर्क करावा.
माझे नाव स्वाती गांगुर्डे. मला जोगेश्वरी संस्थेकडून आज व्हाईट मशीन देण्यात येत आहे. तर ह्या या संस्थेचे खूप आभार मानते. या संस्थेमुळे आज आम्हाला खूप संसाराला हातभार लाग लागलेला आहे. या संस्थेकडून भांडे, कपाट, फ्रीज, कॉट, गिरणी या अशा अनेक वस्तू आम्हाला देण्यात येत आहेत. तर या संस्थेचे मनापासून मी धन्यवाद करते आणि या या संस्थे या संस्थेत ग कविता गवळी मॅडम आणि स्वाती पवार या मॅ यांच्या दोघींमुळे आज माझे व्हाईट मशीन घेण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. तर यांना माझे मनापासून धन्यवाद.
मी प्रज्ञा संजय भडांगे. मला जोगेश्वरी संस्थेमार्फत आम्हा सर्व महिलांना शिला मोफत शिलाई मशीन मिळाली. तर आम्हाला एक नवीन म्हणजे रोजगार, सॉरी, म्हणजे एक रोजगार करण्याची सुवर्णसंधी मिळाली आणि त्याच्यामार्फत आम्ही जोगेश्वरी संस्थेचे खूप खूप आभारी आहोत.
आणि आम त्याच्या हजारो महिलांना या संस्थेचा लाभ
आणि हा हजारो महिलांना संस
मिळालेला
मिळालेला आहे.
मिळालेला आहे.
हा
त्यांच्या परपंचासाठी हातभार लावण्याची संधी मिळालेली
तर म्हणजे
मिळाली आहे.
आहे.
हा,
तर आम्ही
त्याच्यामुळे त्यांचे धन्यवाद करते.
त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार.
खूप खूप आभारी आहोत.
आभारी आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.